ताई, आपलं नाव काय?
सोनाली रसाळ माझं नाव आहे.
हं, हा.
मी इथं बाथरूम शेजारी राहते आणि मी शिवाय घरी नव्हते. आता समजा ही संध्याकाळची जर आग लागली असती तर आम्ही कुठं जायचं होतं? असं असे बाथरूम केलेत की माणूस कुठं पळू बी शकत नाही. त्यांना आम्ही खूप सांगत होतो की तुम्ही फायबरचे बाथरूम नका बांधू, तुम्ही सिमेंटचे बाथरूम बांधा, पण त्यांनी ऐकलं नाही आमचं. त्यांनी ऐकलं नाही. आता घराला आमच्या सगळ्या आग लागली असती संध्याकाळची, आमचे लेकर बाळ मेले असते, तुम्ही काय केलं असतं का? कोणी काहीच कोणी करू शकले नसते ना. आ आता दहा मिनिटं फक्त आग लागली म्हणून सगळेजण आले. आता आहे का कोण? कोणच विचारलं नाही कोणाच्या घरात काय झालंय काय नाही, कोणी विचारलं का नाही विचारलं. बाहेर ना आग विचार विझवली, रस्त्यावरच बोलले आणि निघून गेले. पण ज्याच्या आतमध्ये घर आहे, ज्याच्या बाथरूम शेजारी घर आहे, कोणी विचारलं का? आणि बाहेर बोलतात की हा ज्याचे ज्याचे घर आहेत बाथरूम शेजारी त्यांनी उठवा. आणि उठून आम्ही कुठं जायचं? आम्ही गरीब आहोत, आम्ही काय श्रीमंत आहेत का त्यांच्यासारखे की हाय बाबा आमच्या दुसरे घर आम्ही तिथं जाऊन राहिला. हा
आपण आपण किती वर्षापासून या ठिकाणी राहता?
आम्ही लय वर्षापासून, आमचे सासू म्हणजे आता तरी माझं मी अठरा वर्ष झालं माझ्या लग्नाला होऊन, आमचं खूप वर्षापासून घर आहे इथं. हा आणि जेव्हापासून बाथरूम बांधत होते आम्ही तेव्हा बी म्हणत होते की असे घर बांधून बाथरूम नका बांधू की आमचे घर आहे तर आमच्या मुलांना त्रास आहे, तरी कोणी आमचं ऐकलंच नाही अजिबात.
तर आता हे बाथरूम सगळे अं, म्हणजे जळून खाक झालेले आहे. मग याची पर्याय व्यवस्था तुम्हाला वाटते?
तुम्ही आता जरी ह्यांनी बाथरूम बांधले ना, आता सिमेंटाचे बांधून द्या आम्हाला बाथरूम, आम्हाला असे बाथरूम नकोय.